मी ह्या भगरीचे गोड आणि तिखट करणार. भगर भाजली ना फुलतीये. भगर आता धुवून घ्यायचं स्वच्छ. ही भगर आता स्वच्छ धुवून घेतली, ही भाजून घ्यायची तूप टाकून. तर एवढं तूप टाकायचं त्याच्यामध्ये, भाजून घ्यायचं. तर कशी भाजली ना फुलती छान. हे बघा, ही छान अशी सुटसुटीत झाली भाजल्यानंतर. त्यामध्ये गरम केलेलं पाणी, कोमट केलेलं पाणी त्याच फुलपात्राने एवढं पाणी घातले. याच्यामध्ये ना आता 2-3 मिरच्या घ्यायचं, तुम्हाला आवडेल तसं तिखट घ्या. आणि भाजलेले शेंगदाणे हे मिक्सरमधून वाटून घ्यायचं. हे वाटून घेतलेलं हे सगळं वाटून घेतलेलं ना शेंगदाणे आणि मिरची ह्याच्यामध्ये घालायची. आणि ना चवीपुरतं मीठ घालायचं. छान असं खाली वर करून घ्यायचं. थोडंसं झाकून ठेवायचं. बघा तिखट भगर पण तयार झाली छान, एकदम मस्त मस्त असं लुसलुशीत तिखट भगर तयार झाली. घ्यायचं छान. हे बघा, गोड भगर करण्यासाठी मी एवढी भगर घेतली, भाजून घेतली. त्याला ना छान असं शिजवून घ्यायचं गोड भगरेला आणि थोडंसं मीठ टाकायचं. शेंगदाण्याची आमटी बनवण्यासाठी मी 2 मिरच्या घेतले, त्यामध्ये थोडे शेंगदाणे घालते आणि हे मिक्सरमधून वाटून घ्यायचं. हे आता भगर शिजलेली आहे, त्याच्यामध्ये ही गूळ घालायचं.
आणि थोडं शेंगदाण्याचं कूट घालायचं. झाकून ठेवायचं थोडा वेळ, एक 5-10 मिनटं झाकून ठेवायचं. गोड भगर. हे मिरची आणि शेंगदाणे वाटून घेतले आमटी करण्यासाठी. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि पातेल्यात काढायचं. ह्याच्यामध्ये ना चवीपुरतं मीठ टाकायचं, साखर टाकायची. छान असं शिजवून घ्यायचं मस्त असं आमटी. याच्यामध्ये लिंबू पिळलं ना, लिंबू पिळल्यानंतर पण छान लागतं आंबट गोड असं आमटी. हे बघा आमटी तयार झाली मस्त असं. तुम्हाला लिंबू आवडत असेल पण लिंबू पिळा, मस्त लागते लिंबू पिळल्यानंतर पण. हे बघा छान अशी आमटी झाली भगरीच्या भातासोबत खाण्यासाठी.